लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातला प्रचार शिगेला. पश्चिम बंगालमध्ये भाजपाच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे डाव्यांसह काँग्रेस, तृणमूल काँग्रेसमध्येही अस्वस्थता, पंतप्रधानांची टीका. विरोधी पक्षांचे नेतेही प्रचाराच्या रणधुमाळीत. पुण्यातल्या शिवाजीनगरमध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांची प्रचारसभा. निवडणूक रोख्यांवरून भाजपावर निशाणा. कांद्याच्या निर्यातीवरील बंदी केंद्र सरकारनं उठवली. परराष्ट्र व्यापार संचालनालयानं जारी केली अधिसूचना. आदेश त्वरित लागू होणार, केंद्रीय राज्यमंत्री डॉ. भारती पवार यांची माहिती. शरद पवार केंद्रात कृषीमंत्री असताना राज्यातले 100 सहकारी साखर कारखाने बंद का पडले? भाजपा नेते अमित शहा यांचा सांगलीतल्या प्रचारसभेत सवाल. केंद्रातल्या सरकारनं सत्तेचा गैरवापर करत कायमच शेतकऱ्यांच्या विरोधात काम केलं, अशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची टीका. अफाट विकास कामं आणि विकसित भारताचं धोरण यामुळे मोदींना हरवणं अशक्य असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. शिवसेना नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत काँग्रेसचे माजी खासदार संजय निरुपम स्वगृही परतले. 20 वर्षानंतर पुन्हा शिवसेनेत प्रवेश. दलित चळवळीतील अग्रणी नेते आणि राज्याचे माजी परिवहन राज्यमंत्री गंगाधर गाडे यांचं निधन. आणि IPL cricket स्पर्धेत कोलकाता नाईट रायडर्सची मुंबई इंडियन्सवर 24 धावांनी मात. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी शिवानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं.